मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही भाग सोळा. सानिकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू. समीर आणि त्यांची बायको शीतल दोन तासांपूर्वीच आले होते आणि आता समीर आणि ईशान यांच्या व्यावसायिक चर्चेनंतर आम्ही जेवायला बसलो होतो. ईशान आणि मी एकमेकांच्या शेजारी बसलो होतो, तर समीर आणि शीतल एकत्र बसले होते. त्याचा हात तिच्या मांडीवर ताबा ठेवून होता, जणू काही ती निसटून जाणार नाही याची खात्री करत होता. आमचे पाहुणे समीर हे रशियन असल्याने ईशानने संपूर्ण जेवण एका रशियन रेस्टॉरंटमधून पोहोचवण्याची व्यवस्था केली होती. त्यात भारतीय आणि रशियन दोन्ही पदार्थांचा समावेश होता. टेबलावर विविध प्रकारचे रशियन पदार्थ होते. शशिल्क, पेल्मिनी, गोलुबुस्सी आणि मंटी. हे पण खाऊन पहा, मला खात्री आहे की तुम्हाला ते आवडेल, ईशान म्हणाला. समीरला एक चमचा देत. त्यांनी नुकतीच त्यांची पनीर आणि मंटी मसालेदार मांसाने भरलेले वाफवलेले डम्पलिंग्स एका पारंपरिक रशियन डिश बनवली होती. मला वाटत नाही की मी आता जेवू शकेन, समीर माफी मागत हसला. ईशान उत्तर देण्यापूर्वी शीतलने मध्येच अडवले. हे घ्या, ईशान दादा तुम्हाला खूप प्रेमाने देत आहेत. शीतल आणि मी जास्त बोललो नाही, कारण मला ज्या लोकांना मी ओळखत नव्हतो त्यांच्याशी संभाषण करणे कठीण जात होते. पण तिने सुरुवात केली आणि विविध विषयांवर चर्चा सुरू ठेवली. तिच्या प्रयत्नांचे मला खरोखर कौतुक वाटले. समीर ईशानकडून लगेच ते स्वीकारले. ते दृश्य पाहून मी थक्क झाल्याशिवाय राहू शकले नाही. ते खूप गोंडस होते. समीर एक उंच माणूस होता. रुंद खांदे, स्पष्ट स्नायू आणि त्याच्या शरीरावर टॅटू होते. त्यापैकी एक टॅटू त्याच्या शर्टाखालून दिसत होता. जर माझा अंदाज बरोबर असेल तर ते वीसच्या उत्तरार्धात किंवा तीसच्या सुरुवातीला दिसत होते. याउलट शीतल खूपच बारीक आणि निष्पाप दिसत होती, विशेषतः त्याच्या शेजारी. तिने मला सांगितल्याप्रमाणे वीस वर्षाची असताना ती अजूनही किशोरावस्थेत होती. ते खूप वेगळे होते, तरीही प्रेमात होते. त्यांच्याकडे पाहणे थांबव, फुलपाखरू, नाहीतर माझ्या बायकोचे लक्ष वेधून घेतल्याबद्दल मी त्यांना हकलावून लावीन. ईशानच्या कर्कश आवाजाने माझ्या मानेवरील केस उभे राहिले. मी माझ्या कोपऱ्याने त्याला धक्का दिला आणि तोंडातून नीट वागा असे म्हटले. त्यावर त्याने सौम्य हास्य करत उत्तर दिले. माझ्या डोळ्याच्या कोपऱ्यातून मला समीर शीतलला पनीर देत असल्याचे दिसले. मी म्हटलं होतं की त्याच्याकडे बघणं थांबव. ईशानने माझी खुर्ची त्याच्याजवळ ओढली. त्याचा चेहरा आता माझ्यापासून काही इंचावर होता. त्याचा जबडा घट्ट झाला होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक राग आला होता. तुम्हा दोघांना एक खोली हवी आहे. मलिकाला काही अपवित्र पाहावे असे वाटत नाही, समीर म्हणाला, ज्यामुळे मी लाजले. तर मलिका मंद हसली. मला या स्थितीत ठेवल्याबद्दल मी ईशानवर एक संतापजनक नजर टाकली, तर तो शांत राहिला.
काही क्षणांपूर्वी जो माणूस प्रेमात पडला होता तो म्हणतो, ईशानने थट्टा केली. याला म्हणतात बायकोवर प्रेम करणे, समीरने उत्तर दिले. ईशानने आणखी वाद घालण्यासाठी तोंड उघडले, पण मी त्याला थांबवत त्याच्या कोपरावर चिमटी मारली. तो माझ्याकडे वळला आणि आणि कपाळ वर करून शांतपणे प्रश्न विचारत राहिला. त्याला चिडवणे थांबव, ईशान. मी त्याच्या कानात कुजबुजले. त्याने डोळे मिचकावले आणि छातीवर हात ठेवले आणि शेवटी माझी विनंती मान्य केली. जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी तुमचे वॉशरूम वापरू शकते का? मलिकाचा आवाज खंडित झाला आणि माझे लक्ष ईशानवरून हटले. मी मान हलवले आणि तिला आमच्या बेडरूममध्ये घेऊन गेले. ईशान आणि समीरला जेवणाच्या टेबलावर सोडून. तुमचे रूम खूपच सुंदर आहे, शीतल आत जाताच म्हटली. ती थांबली आणि चेहऱ्यावर एक तेजस्वी हास्य घेऊन त्या जागेचे कौतुक करत होती. निवड खूप छान आहे सानिका ताई, ती पुढे म्हणाली. तिचे डोळे खऱ्या कौतुकाने चमकत होते. प्लीज मला ताई म्हणू नकोस. मी तुझ्यापेक्षा फक्त दोन वर्षांनी मोठी आहे. जेव्हा कोणी मला ताई म्हणायचे तेव्हा नेहमीच विचित्र वाटायचं, विशेषतः मी सर्वात लहान असल्याने. तिने तिच्या ओठांनी एक छोटासा ओ केला. शिवाय ईशानने सर्व काही निवडले, मी नाही. ही त्याची देणगी आहे. मी असे म्हणताना माझे गाल लाल झाल्याचे मला जाणवत होते. ती बेडवर माझ्यासमोर बसली. मी तिच्या शेजारी बसणारच होते तेव्हा तिच्या पुढच्या शब्दांनी मला थांबवले. ईशानदादा खरंच तुला प्रेम करतात ना? मी कधीच विचार केला नव्हता की ईशान माझ्यावर प्रेम करेल. मला माहीत होतं की तो ज्या मुलीशी लग्न करणार होता ती मुलगी त्याला आवडते. तो माझ्याशी दयाळूपणे वागला. मी त्याची चुलत बहीण असल्याने माझ्याशी चांगले वागला. अं, हो. मी घाबरून हसले. तिच्याशी वाद घालू नये असे ठरवले. वॉशरूम कुठे आहे? मी दाराकडे बोट दाखवले आणि ती आत गेली. मी तिथे उभी असताना माझी नजर बेडरूमच्या दारावर खिळली. माझ्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले, विशेषतः ईशान आणि त्याला आवडणाऱ्या मुलीबद्दल. ईशानला आवडणाऱ्या मुलीच्या सावलीत राहून मी माझे आयुष्य असेच घालवणार होते का? समीर आणि शीतल यांची जाण्याची वेळ झाली होती. पुढच्या वेळी तू आमच्या घरी येशील, शीतल म्हणाली. तिने मला हातांनी गुंडाळून उबदार निरोप दिला. आकाश गडद नारंगी झाले होते. सूर्य मावळला होता आणि संध्याकाळ झाली होती. आमच्यासोबत पाच तास घालवल्यानंतर ती आणि समीर यांच्या फार्महाऊसकडे जात होते. ईशान तुम्हाला याबद्दल भरून काढू शकतो, मी उत्तर दिले. माझे भाव एका दीर्घकाळाच्या दुःखाने भरलेले होते. माझे विचार ईशान आणि त्या मुलींनी ग्रासले होते. मी बरी होत होते. हळूहळू तिला विसरू लागले होते, पण असे वाटत होते की चक्र पुन्हा सुरू झाले आहे. मी ईशानकडे पाहिले, जो समीरशी गप्पा मारण्यात मग्न होता. ते काय बोलत आहेत हे माझ्या मनाला नीट कळत नव्हते. लवकरच त्यांनी त्यांचा शेवटचा निरोप घेतला आणि निघून गेले आणि त्याने आमच्या पाहुण्यांच्या मागे दार बंद केले.
मी दोन पावलेच टाकली नसताना माझ्या कमरेला मजबूत, स्नायूयुक्त हातांनी वेढले आणि मला माझ्या मार्गात थांबवले. मला सांग, तुझा मूड कोणी खराब केला? त्याचा आवाज मऊ आणि कणखर होता. माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि मी त्यांना रोखण्याचा प्रयत्न करत वेगाने डोळे मिचकावले. मी थकले आहे. तुला माहीत आहे मला समाजकारण किती आवडत नाही. तो ते घेईल अशी आशा करत मी खोटे बोलत खोलवर श्वास सोडला. आम्ही क्षणभर शांतपणे उभे राहिलो, त्याच्या उत्तराची वाट पाहत. थोड्या वेळानंतर त्याचा कर्कश आवाज माझ्या कानात कुजबुजला. मला माहीत आहे की ते खरे कारण नाही, पण सध्या तरी मी ते सोडून देत आहे. त्याने मला वळवले आणि त्याचे ओठ माझ्या कपाळावर दाबले. नंतर तो माझा सामना करेल असे मूक वचन दिले. जा, प्रार्थना कर, तो हळुवारपणे म्हणाला. आपल्याला लवकरच निघायचे आहे. त्याने माझ्या डोळ्यांना स्थिर नजरेने पाहिले. तू प्रार्थना कर आणि मी आमचे आवश्यक सामान बांधतो. माझ्या उत्तराची वाट न पाहता तो मला कॉरिडॉरमध्ये एकटे सोडून निघून गेला. प्रार्थना सुरू केली. प्रार्थना करताना माझे डोळे अश्रूंनी भरले, पण बोलण्याऐवजी माझे डोळे देवाशी संवाद साधू लागले. मी माझे हृदय मोकळे केले, आत लपवून ठेवलेले सर्व काही शेअर केले, कारण अश्रू सतत वाहत होते. अनंत काळाच्या अनुभवानंतर मी माझ्या शेवटचा दंडवत पूर्ण केला. माझे अश्रू पुसले. आम्ही परत घरी परतल्यावर आई, बाबा यांना पाहताच मी स्वतःला आवरता न आल्याने पुढे धावले. आम्ही पोहोचलो तेव्हा आई, बाबा, मामा आणि आत्या हे सर्वजण बैठकीच्या खोलीत बसले होते. आईने मला घट्ट मिठीत ओढले आणि तिच्या छातीशी लपेटले. तिच्यापासून वेगळे झाल्यावर मी बाबांकडे वळले. माझे हात त्यांच्याभोवती गुंडाळले. माझ्या डोळ्यात अश्रू आले, जरी मी का रडत आहे हे मला नीट समजले नव्हते. सानिका, बाबांनी माझा चेहरा आवळला. त्यांच्या भावात काळजीची भावना कोरली गेली. तू काय केलेस ईशान? मामाच्या आवाजात एक मजबूत धार होती. ईशानने शरणागती पत्करत हात वर केला. मी शपथ घेतो, मी काहीही केलेले नाही. मामा, ते काही नाही. मला तुमची सर्वांची आठवण आली. मला त्यांची काळजी कितीही आवडली तरी ईशानवर अनावश्यक दोषारोप व्हावे असे मला वाटत नव्हते. ठीक आहे, तू आता घरी आहेस. आत्याने माझे अश्रू पुसले आणि हळुवारपणे माझ्या केसांवर बोटे फिरवली. तेवढ्यात माझी नजर मोठी आत्यावर पडली. ती सोफ्यावर शांतपणे बसली होती. मुद्दाम डोळ्यांचा संपर्क टाळत होती. माझ्या उदास अवस्थेत मी तिला पूर्णपणे विसरून गेले होते. ती कमकुवत आणि फिकट दिसत होती. मी पूर्वी ओळखत असलेल्या आत्यासारखी ती नव्हती, जी पूर्वी निर्दयी होती. तुम्ही दोघांनी आता थोडी विश्रांती घ्यावी. उशीर झाला आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही थकला असाल, आत्या म्हणाली. मला माझ्या विचारांमधून बाहेर काढत मी होकारार्थी मान हलवली. मोठी आत्याकडे शेवटची नजर टाकून आम्ही आमच्या खोलीकडे निघालो. मी बेडवर बसले नव्हते तेव्हा दाराचा आवाज आला आणि तो आत शिरला. त्याचे खांदे वाकलेले होते. थकव्याने त्याचे डोळे लाल झाले होते. तो पूर्णपणे थकलेला दिसत होता. मला त्याच्या प्रत्येक अंगात ते दिसत होते. तो काही पावलांनी खोली ओलांडून गेला. माझ्यासमोर गुडघ्यावर बसला. त्याचे हात माझे हात धरून होते.
हं, आता सांग काय झाले? मी या क्षणाची अपेक्षा केली होती, पण तरीही मी बोलू शकले नाही. ईशानचा पॉइंट ऑफ व्ह्यू. तिच्या हातातला चमचा हळुवारपणे अनुपस्थित वर्तुळात फिरत होता. कधीही अन्न उचलत नव्हता किंवा तिच्या तोंडापर्यंत पोहोचत नव्हता. सानिका शांत बसली होती. तिची नजर तिच्या नाश्त्याच्या प्लेटवर एकटक होती, जणू काही ती जेवणाच्या टेबलापासून दूर असलेल्या जगात हरवली होती. मामीने काही मिनिटांपूर्वी आणलेला संत्र्याच्या रसाचा ग्लास तिच्या हातून सुटला नव्हता. तिने मामीला सांगितले होते की तिला कॉलेजसाठी उशीर होत आहे. तरीही तिचे वर्तन वेगळेच म्हणत होते, जसे बाहेरील जग आता महत्त्वाचे नाही. हे पहिल्यांदाच घडलं नव्हतं. गेल्या तीन दिवसांपासून हे घडत होतं. मी तिला पाहत होतो, शांतपणे पाहत होतो. काय बदललं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. समीर आणि शीतलसोबतच्या जेवणानंतर ती ठीक होती. अगदी हलक्या मनाची होती. शीतलसोबत परत आल्यापासून काहीतरी बदलले. मी तिला याबद्दल विचारले, पण तिने शांतपणे ते काहीच नाही असे ते फेटाळून लावले. पण मला चांगले माहीत होतं, ते काहीच नव्हते. ते काहीतरी होते. मी तिला जागा दिली होती, पण तिने दिवस पुरेसे वाटले. मी नियोजित भेटवस्तू तिला देण्याचा उत्साहही तिच्या निराशेच्या सावलीत मावळला. तरीही मी तिला ती भेट देईन तेव्हा तिच्या प्रतिक्रियेची कल्पना करता माझ्या ओठांवर एक मंद हास्य उमटले. बाबा आणि मामा काही मिनिटांपूर्वीच कंपनीला निघून गेले होते, पण त्यांनी मला लवकरात लवकर तिथे पोहोचण्याची आठवण करून दिली. पण माझे संपूर्ण लक्ष माझ्यासमोर शांतपणे बसलेल्या मुलीकडे असताना मी कामावर कसे लक्ष केंद्रित करू शकतो?
सात वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली आहेत. लवकर कर आणि तुझी बॅग घे. मी सखारामला तुला सोडवण्यासाठी फोन करत आहे. मामी तिच्याकडे येत असताना स्वयंपाकघरातून तिचा आवाज आला आणि तिने सानिकाला तिच्या विचारांमधून बाहेर काढले. ती आणि आई त्यांच्या सकाळच्या दिनक्रमात व्यस्त होते. मी आणि सानिका जेवणाच्या टेबलावर एकमेकांसमोर बसलो होतो. काही जागा अंतरावर मोठी आत्या शांतपणे तिचा नाश्ता करत होती. अधूनमधून सानिकाकडे पाहत होती, जरी सानिकाला काहीच कळत नव्हते. मी घसा साफ केला. तिला माझ्याकडे लक्ष वेधून घेण्याच्या आशेने आत्याने वर पाहिले, पण सानिकाने पाहिले नाही. तिची नजर अजूनही रिकामी होती. तिचे विचार खूप दूर होते.
माझे फुलपाखरू. माझी जीवनरेखा.
ऑफिसला जाण्यापूर्वी मी तिला स्वतः सोडतो, मी म्हणालो. ती आता माझी जबाबदारी आहे, सखाराम काकांची नाही. त्यामुळे तिने शेवटी माझ्याकडे पाहिले. बेबी पिंक कुर्ती आणि निळी जीन्स घातलेली, उघडा चेहरा, केसांची वेणी व्यवस्थित विणलेली. ती मऊ शांत दिसत होती. तरीही ती माझ्या डोळ्यात काहीतरी शोधत होती. अहो, ते तर अगदी योग्य होईल, मामीने आवाज दिला. ती आधीच उशिरा आली आहे आणि नेहमीप्रमाणे पूर्णपणे बेफिकीर आहे. तिच्या शब्दांवर सानिकाचे गाल लाल झाले. आई, ती कुजबुजत ओरडली, घाबरली आणि लाजली. काय? मामाने भुवया उंचावल्या, अर्धवट चिडवत. सानिकाने तिच्यावर नाट्यमय भडक चमक दाखवली तेव्हा मी माझ्या घशात उमटणारे हास्य दाबले.
ठीक आहे, ठीक आहे, मी ते परत घेते. आता जा, मामीने उबदारपणे म्हटले. सानिकाच्या डोक्यावर थाप मारली आणि तिच्या कपाळावर एक चुंबन घेतले. काळजी घे, ती कुरकुरली. अजूनही थोडीशी रागवलेली, पण तरीही उठली आणि बाहेर माझ्या मागे आली. आपण पोहोचलो आहोत, मी हळूच म्हणालो. तिला पुन्हा एकदा तिच्या विचारांमध्ये बुडताना पाहत घरापासून कॉलेजपर्यंतचा प्रवास शांततेने व्यापलेला होता. इतका शांत, जणू ती तिथे नव्हतीच असे वाटले. जणू फक्त तिचे शरीर माझ्या शेजारी बसले होते, तर तिचे मन खूप दूर भटकत होते. मी तिला बाहेर काढण्यात आणि अगदी हलक्या प्रतिक्रिया मिळवण्याचा प्रयत्न केला. मी तिचे आवडते गाणे वाजवले. तिच्या बोटांनी माझे बोट गुंफले. आमचे हात माझ्या मांडीवर ठेवले. ती नेहमी शांतपणे कौतुक करत असे तसे एका हाताने गाडी चालवली, पण काहीही झाले नाही. मी तिचा हात हातात घेतला तेव्हा तिने माझ्याकडे एक नजरही टाकली नाही. मी गाडी कशी चालवली हे तिला क्वचितच कळले. फक्त तिचे हास्य पाहण्यासाठी संपूर्ण प्रवासात तिचे डोळे खिडकीवर खिळले होते. घरे, इमारती, दुकाने, झाडे सर्व काही अस्पष्ट पाहत होते. फक्त मी. बाय ईशान, ती कुरकुरली. मागच्या सीटवर बसून तिची बॅग घेतली आणि दाराकडे वळली. ती निघून जाण्यापूर्वी मी तिचा हात धरला. हळुवारपणे तिचा चेहरा आवळून मी खाली वाकलो आणि तिच्या कपाळावर एक मऊ चुंबन घेतले. एक मूक संदेश, मी तुझ्यासाठी इथे आहे, जरी माझ्याकडे ते योग्यरित्या सांगण्यासाठी शब्द नसले तरीही. तिचे डोळे मिटले होते आणि तिच्या बोटांनी माझ्या बायसेपभोवती गुंडाळले होते, त्यांना धरून ठेवले होते. मी माझे कपाळ तिच्या कपाळावर ठेवले आणि कुजबुजले, काळजी घे फुलपाखरू, मला तुझी खूप आठवण येते. तू पण ईशान. आणि तशीच ती निघून गेली. दुसरी नजर न पाहता कॉलेजमध्ये गेली आणि मी तिथे बसून ती दिसेनाशी होईपर्यंत पाहत होतो. सानिकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू. संपूर्ण दिवस गोंधळात गेला. नुकताच एक नवीन सत्र सुरू झालं होतं आणि नीलमच्या लग्नाच्या अगदी आधी मी माझ्या तिसऱ्या सत्राची परीक्षा पूर्ण केल्या होत्या. अर्थातच सुरुवातीचे काही दिवस कोणताही शिक्षक खरोखर अर्थपूर्ण काही शिकवत नाही. दिवस बहुतेक मोकळा होता, तरीही माझे मन काहीही नव्हते. ईशानच्या विचारांनी आणि त्याला आवडणाऱ्या मुलीच्या विचारांनी ग्रासले होते. किंवा कदाचित अजूनही तो प्रेम करतो. थकलेला अवसासा टाकत मी अभ्यासाच्या टेबलापासून दूर गेले आणि बेडवर आडवी झाले. माझ्या खोलीतून आणलेले पुस्तक घेण्यासाठी हात पुढे केला, या आशेने की ती लक्ष विचलित करेल. मी एकही परिच्छेद वाचू शकले नाही. माझे विचार सतत गोंधळत होते. माझे हृदय इतके अस्वस्थ होते की लक्ष केंद्रित करणे कठीण होते. निराश होऊन मी पुस्तक बंद केले आणि बेडवर टाकले. संतापाने केसांमधून हात फिरवत माझ्या आतलं वादळ शांत होण्यापासून नकार देत असताना माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी कोणाशीही बोलू शकत नव्हते. नीलम कालच तिच्या हनीमूनवरून परतली होती. आता माझ्या गोंधळाचे ओझे तिच्यावर लादणे योग्य वाटत नव्हते. गुडघ्यांमध्ये माझा चेहरा लपवला, कारण शेवटी मी मूक अश्रूंनी सुटका मिळवली.
हे सर्व बाहेर काढण्यासाठी मला माहीत असलेला हा एकमेव मार्ग होता. माझ्या छातीतून रडण्याचा आवाज आला. तो आमच्या खोलीतही घुमला. माझ्या डोळ्यासमोर भूतकाळातील प्रतिमा उभ्या राहिल्या. आमच्या लग्नापूर्वी ईशानचे सौम्य वर्तन, तो नेहमीच माझ्यासाठी उभा राहिला. माझ्याशी लग्न करण्याचे अढळ वचन, नंतर त्याने मला दिलेले प्रेमळ काळजी.
माझ्या ओठांवरून एक कटू हास्य निघून गेलं. त्याने हे सर्व प्रेमापोटी केले नाही, तर मी त्याची पत्नी असल्याने केले. एक कर्तव्य, एक जबाबदारी. त्याचे हृदय दुसऱ्याचे होते. आम्ही जे शेअर केले ते सुंदर होतं. मग ते इतके तात्पुरते का वाटले? काळजी घे फुलपाखरू, मला तुझी खूप आठवण येते. आज सकाळपासूनचा त्याचा आवाज माझ्या मनात घुमत आहे आणि अपराधीपणाची भावना माझ्या छातीत घट्ट बसली होती. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केले होते. मला अजूनही त्याबद्दल वाईट वाटते. तो माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, खरोखर प्रयत्न करत आहे. पण जेव्हा जेव्हा मी त्याच्याकडे पाहते तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर त्याच्या प्रेमाच्या मुलीची प्रतिमा चमकते. तेव्हा मी काय प्रतिक्रिया देते? तो सर्वात दयाळू आहे आणि सहनशील नवरा आहे, ज्याची कोणीही कधीही इच्छा करू शकते. पण मला असं कोणी नको आहे जो सुरुवातीला कधीच माझा नव्हता. मी त्याचा आनंद हिरावून घेऊ शकत नाही, जेव्हा त्याने मला कधीही काळजी आणि दयाळूपणाशिवाय काहीही दिले नाही. मी त्याला पुन्हा दुखावले आहे या विचाराने माझ्या चेहऱ्यावर अश्रू वाहत होते. त्याने माझ्यापर्यंत पोहोचण्याचा खूप प्रयत्न केला होता आणि मी शांततेत खूप ठाम होते, पण स्वतःचे रक्षण करण्याचा हा एकमेव मार्ग असल्यासारखे वाटत होते. विशेषतः आता मला वाटते की मी कदाचित त्याच्या प्रेमात पडले आहे. त्याचा सौम्य स्पर्श, त्याचे अविभाज्य लक्ष, मला त्याची ओढ लागली होती, जरी मला माहीत होतं की मी ते करू नये. मी करेन हिच्याशी लग्न. फुलपाखरू, तुझ्यासाठी काहीही महाग नाही. मी तुझा नवरा आहे, तुझा दुसरा अर्धांगी. तू मला काहीही सांगू शकतेस, मग ते तुला घालायचा असलेला ड्रेस असो, तुला आवडत नसलेले पुस्तक असो, काहीही. तू बायको आहेस. तुला वेदना होत आहे हे जाणून मी झोप कशी घेऊ? जो कोणी तुला दुखवण्याचे धाडस करेल, जो तुला कितीही त्रास देईल, तो नाहीसा होईल. तुला फक्त शब्द बोलायचा आहे आणि बाकी मी काळजी घेईन. नाही, नाही. मी डोके हलवत सतत पडणारे अश्रू पुसले. एक विचार इतरांपेक्षा जोरात ओरडला. मी ईशानला दुखवू शकत नाही. आता नाही, कधीच नाही. मी त्याला दुर्लक्ष करण्याचा विचारही कसा करू शकते? माझ्या आयुष्यातील सर्वात नाजूक काळात तो माझ्या पाठीशी उभा राहिला. तो कधीही गेला नाही, एकदाही नाही, आणि मीही त्याला सोडू नये. तो कधी दुसऱ्यावर प्रेम करत होता तरी काही फरक पडत नव्हता. आता मी त्याच्या शेजारी आहे. मी त्याची पत्नी आहे. रात्रीचे अकरा वाजले होते. मोठी आत्यासह सर्वजण आपापल्या खोलींमध्ये गेले असतील. बैठकीच्या खोलीत जाऊन ईशानची वाट पाहणे सुरक्षित होते. मी त्याच्यासाठी त्याचे जेवण गरम करेन. तो मला पाहून हसेल. फक्त याच विचाराने माझ्या हात काहीतरी गरम झाले. माझ्या ओठांवर एक मंद हास्य उमटले. मी माझा चेहरा धुतला, फ्रेश झाले आणि स्वतःला आकर्षक बनवले. मग मी शांतपणे खोलीतून बाहेर पडले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.